मित्रांनो, आपल्या makarand MG Vlogवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मुहूर्त आला आहे म्हणजे खडपात जाण्याचा आणि खडपात जाण्यासाठी निघालेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे की आम्ही खडपातले खेकडे कसे पकडतो ते. चला मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे समुद्रावरती. हे बघा, पाणी पूर्णपणे सुकलं आहे आणि याच्या पुढे आपल्याला समोर चालत जायचं आहे. एका साईडला पूर्ण पाणी सुकलेलं आहे पूर्ण. आम्ही चाललेलो आहे. गरवण्यासाठी घेतलेली आहे गरी, एक शीख घेतलेली आहे आणि आपली खेकडे पकडण्यासाठी एक पिशवी घेतलेली आहे. चला मी दाखवतो. गरवण्याच्या आधी आपल्याला अविस लावायलासाठी मासे गरवावे लागतील, ते आपल्याला तिथेच मिळतील. ते मी तुम्हाला दाखवणार आम्ही कसे पकडतो मासे. बघा दगड कसे आहेत, दगडावरती पाय दिला की पूर्णपणे स्लिप होतोय, त्यामुळे एकदम हळूहळू जायला लागतंय. इकडे पूर्णपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं असतं, अगदी त्या पुलापर्यंत पाणी भरतं. आता भरती ओटी झालेली आहे, पूर्ण खालती पाणी गेलेलं आहे. आतापर्यंत आपल्याला छोटे दगड लागत होते, ह्याच्या पुढे आपल्याला लागणार आहेत ते पण मोठे दगड. हळूहळू सावकाशपणे चालत राहायचं आहे पुढे. हे बघू शकता मोठे दगड आहेत, त्या दगडातून आपल्याला कुर्ल्या गरवायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आता मासे आहेत, एकदम आतमध्ये लपले आहेत ते. आता ते हे पाणी उपसून आपल्याला पकडायचे आहेत. मी तुम्हाला दाखवतो कसे पकडतो ते. मित्रांनो, या पाणी उपसायचं इथलं. उडवीत नाही ना, मग दिसतात ते जातात काय बघा. सांगे गंधर्व नाही ना?
नाही नाही. बघू शकता. बघूया अजून एक भेटतोय काय.
तिसरा आपल्या समोरच आलेला आहे चालत. <laughs> तिसरा मासा समोरूनच चालत आलेला आहे.
त्याला असं नाही होणार, त्याला असं चपायचं पुढे. मासा भेटलेला आहे, किती कष्ट केले त्याच्यासाठी. अजून आपल्याला 2 मासे पाहिजेत.
मुंबईकर मेहनत करताना बघता बघता पहिल्या स्टार्टिंगला एक नव्हता मासा भेटत आपल्याला. आत्ता बघायला गेलात तर इथं 7-8 मासे आहेत. प्रयत्न करत राहायचं मित्रांनो.
मासे भेटलेले आहेत. आता ह्याला असा सुईसारखा ओवून घ्यायचा आहे. घरी मी बनवली होती. असे 2 मासे ओवून घ्यायचे आहेत वेगवेगळ्या ह्याच्यात गरीला. गरवता गरवता मासे पण भेटत आहेत. सुईसारखा त्याला त्याच्या तोंडातून गरीचं टोक घुसवून पूर्ण असा ओवून घ्यायचा. आता दुसरी गरी तयार करू. दुसरी गरीला पण मित्रांनो असं ओवून घेतलेला आहे बघा.
बघू शकता मंडळी, मुंबईकर गरीब मासे टाकताना. गावाकडे अशीच पद्धत असते.
आणि हे दिवस जेव्हा पाणी सुकतं तेव्हाच आपण खेकडे गरवायला येऊ शकतो, अन्यथा ह्या पूर्ण परिसरात पूर्ण पाणी भरलेलं असतं. म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमेलाच आपण येऊ शकतो इकडे.
बघा आजूबाजूला पण तुम्ही
मित्रांनो, याची अशा प्रकारे बांधणी केली जाते, म्हणजे व्यवस्थित घट्ट बांधावं लागतं, नाहीतर कुर्ल्या येऊन खाऊन जातात. त्यासाठी पूर्ण घट्ट बांधावं लागतं एकदम. हे बघा, पूर्ण एकदम घट्ट बांधावं लागतं. आणि मित्रांनो, गरी बांधून झालेली आहे आणि आता मुठी आहे म्हणजेच खेकडे पकडण्यासाठी आपण चाललेलो आहोत.
त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे, तर चॅनल युट्यूबला टाका MG vlog म्हणून.
जरा पुढे जायला लागेल, तुम्हाला दाखवतो कशी पद्धत आहे आणि कसे गरवतात. चला.
चॅनल.
भवानी झालेली आहे मित्रांनो. हे बघा, ह्याला मुठिया म्हणतात, खेकडे पण म्हणतात, पण आमच्या इकडे मुठिया बोलतात त्याला. पहिली भवानी तर झालेली आहे. दाखवतो जसे जसे भेटत आहेत तसे तुम्हाला दाखवतो. त्या शिगेचा पण उपयोग होतो. जर आतमध्ये गपीमध्ये जर कुर्ली असेल तर या शिगेने पण काढता येते. आणि तशीच मी आता ही कुर्ली पकडली. मित्रांनो, इथं तर काय भेटलं नाही, आता पुढे चाललोय. हळूहळू पुढे लोक गेलेले आहेत, त्यांच्या पाठून आता चाललेले आहे. बघूया, इथे फारसे काय भेटले नाही, बघूया पुढे काय भेटते ते. चला, पूर्ण खालती पूर्ण पूर्ण शेवाळ आले, पूर्ण बुलबुलीत झालेलं आहे, त्यामुळे पाय पण एकदम सावधगिरीने टाकायला लागतंय. चला मित्रांनो, बघू शकता सगळे लोक गरवायला आलेले आहेत, म्हणजे खेकडे पकडण्यासाठी आलेले आहेत. नजारा एकदम तुम्हाला दिसत आहे. मधीच थोडा पाणी असून मध्ये एक दगड आहे पुढे, आणि त्याच्याबरोबरच हे पूर्ण मोठे मोठे दगड आहेत. बघू शकता एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इथे लाटा बघा किती जोराजोरात मारत आहेत. आता आपण जे लोक तिथे आहेत तिथे आपल्याला परत जायचं आहे. एकदम वाट शोधत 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 तिकडे जायचं आहे. चला भेटू. मुळे काढण्यासाठी अशी कसरत करायला लागते, हात घालून, त्याच्यामुळे हाताला पण लागतं, पण असे पाण्यामध्येच मुळे असतात ते काढावे लागतात. काकांना पण 10 एक मुळे भेटलेले आहेत, अजूनही एक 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 भेटत आहे.
घालून कुर्ली काढण्याचा प्रयत्न चालू आहे, येत तर नाही आहे आणि हात पण जात नाही माझा, त्यामुळे काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
पूर्ण प्रयत्न चालू आहेत. चला, लागली आहे. कुर्लीने धरून ठेवलेला आहे. फायनली काढलेली आहे कुर्ली. बघू शकता, ठेकेचा इथं पण उपयोग होतो आपल्या इकडे. मित्रांनो, फायनली खेकडे काढून झालेले आहेत. आता घरी जायला निघालेलं आहे. बघू शकता, काही जण अजून सुद्धा गरवत आहेत, तुम्हाला दिसत असतीलच. अजून संध्याकाळ झालेली नाही आहे, 5:30 5:45 झालेले आहे. आपला कोटा भरलेला आहे. तर मित्रांनो चला, नुसते खेकडेच भेटत नाही तर भरपूर दुसरे एक वटारे म्हणून भेटतात, मुळे भेटतात, अजून भरपूर असं भेटतं खडपात. पण मी फक्त खेकडे म्हणजेच मुठिये जमा केलेले आहेत. तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवणारच आहे किती खेकडे मी पकडले आहेत. आपल्याला अजून काय काय भेटते ते बघूच, जाता जाता काय भेटत असेल तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. मित्रांनो, फायनली आलेला आहे बाहेर. भरपूर कंटाळा आला होता, कारण का संध्याकाळ आता काळोख पडण्याचा टाईम झालेला आहे. 6 वाजून गेलेले आहेत. बहुतेकशी माणसं घरी पण गेलेले आहेत. तर आता आम्ही घरी निघालो आहे. पुढे काय मुळे काढण्यासाठी प्रयत्न करत होतो, पण काय हाताला लागत होतं. आमच्याकडे का कोणतं म्हणजे सामग्री नव्हती की मुळे की विळा किंवा दुसरं कोणती सामग्री नव्हती मुळे काढायला, म्हणून मुळे काढण्याचा काय प्रयत्न केलेला नाही. फक्त मुठिये काढलेले आहेत, म्हणजे खेकडे पकडलेले आहेत. घरी तुम्हाला दाखवणारच आहे काय काय भेटलं आहे, किती भेटलेले आहे. चला तर
चांगलं आहे, ताज्या आहे.
25 ते 30 खेकडे मिळालेले आहेत.
भारी ते डबे.